नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र गांगुर्डे, एक ऑक्युलोप्लास्टी सर्जन आहे. मी शारदा I hospital Nashik येथे 2014पासून दर्जेदार नेत्रसेवा प्रदान करतोय. डोळ्यांच्या आजारांशी संबंधित ऑक्युलोप्लास्टी या सुपर स्पेशालिटी विभागात मी विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे. ऑक्युलोप्लास्टी म्हणजे पापणी, अश्रुनलिका, ऑर्बिट, डोळ्यांच्या खोबणीशी संबंधित आजार. आम्ही डोळ्यांच्या सौंदर्यविषयक आणि पुनर्रचनात्मक समस्यांवर देखील उपचार करतो. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला डोळ्याची पापणी पडणे, एक डोळा छोटा एक डोळा मोठा असणे, पापणीची कडा आतील अथवा बाहेरील बाजूस वळणे, डोळ्यातून सतत पाणी वाहणे, अश्रुनलिका तुटणे, डोळ्यांचे कॅन्सर, कृत्रिम डोळा, चेहऱ्यावरती सुरकुते असणे अथवा डोळ्यांचे इतर काही आजार असतील तर तुम्ही शारदा हॉस्पिटल येथे अवश्य भेट द्या. शारदा I hospital, Shrihari Kute मार्ग, चांडक सर्कल, नाशिक येथे डोळ्यांच्या सर्व आजारांवरती अचूक निदान, प्रगत उपचार आणि आधुनिक तंत्रज्ञानाची सुविधा उपलब्ध आहे. धन्यवाद.